रात्रीच्या 11 वेळेस 11 वाजता बरा नाही वाटणार तुमच्या हातामध्ये. त्याच वेळेस तुमच्या हातामध्ये जर ज्ञानेश्वरी गाथा दिसल आणि जो कोणी सोयरिकीला एखादा माणूस आला, त्यावेळेस तुमचा बाप छाती ठोकपणे सांगू शकेल, हे बघा, माझी पोरगी फारशी शिकलेली नाहीये, पण माझी पोरगी तुमच्या घरचं सोनं केल्याशिवाय राहणार नाही. नाही पहा वाटत इज्जतदार बापाला, इज्जतदार भावाला तो मोबाईल रात्रीच्या 11 वाजता तुमच्या हातामध्ये. हे कुठेतरी समजून घेणं गरजेचं आहे. ज्ञानेश्वरी सुंदर दिसते तुमच्या हातामध्ये पोरींनो. ह्या बायांनी, पहिल्या बायांनी संसार उगच केले, परमार्थिक होत्या ह्या बाया. म्हणून ह्या गोष्टी समजून घेणं गरजेचं आहे परमार्थामध्ये. भागलिया मज वाहतील कडी, त्यांच्याने जोडे सर्व सुख. सर्व सुख म्हणजे काय? एक विषय एक इंद्रियाला सुखी करू शकतो. रूप असेल तर डोळ्याला सुख आहे, गंध असेल तर नाकाला सुख आहे, चांगला पदार्थ असेल तर जिभेला सुख आहे. पण जे एकाच वेळेस सर्व इंद्रियांना सुखी करतं, म्हणून त्याला काय म्हणतात? त्यांच्याने जोडे सर्व सुख. सर्व सुखाचे आगर बाप रुक्मा देवीवर. सगळ्या इंद्रियांना सुखी करतं ते. आणि मग आता मग म्हणलं तुम्ही त्यांच्याने जोडे सर्व सुख, हे सगळं झालं, पुढं आम्ही महाराज करायचं काय? त्याचा थोडा थोडा विश्वास पटत चाललाय त्या साधकाचा. लक्षात घ्या स्टेप. तिची माझे हित करीत सकळ, जेणे हा गोपाळ कृपा करी. त्याच्यानंतर भागलिया मज वाहतील कडी, त्यांच्याने जोडे सर्व सुख. तो आलाय, थोडा रुटीनवर आलाय, त्याला पटायला लागले. आणि मग आता पुढचं सांगतो, त्या अगोदर विठोबा रुक्माईचं भजन घेऊया.
विठोबा रखुमाई.
दुनिया बड़ी सयानी है, जिसे देखो वही ज्ञानी है. मैंने कहा शराबी से, छोड़ इस खराबी से. उसने कहा ये तो अंगूर का पानी है, तुम भी तो खाते हो. दुनिया बड़ी सयानी है. मैंने कहा जुआरी से, दूर रहे इस बीमारी से. उसने कहा जुआ तो धर्मराज ने भी खेला था भैया, रीते पुरानी है, दुनिया बड़ी सयानी है. दुनिया सयानी आहे. कुणाला काय समजून सांगायचं, जागृत करायचं थोडंच व्यासपीठ आहे. वाजवा नाही तर नरका वाजवा, आपल्याला काय जाते.
करायचे हातवारी करायला.
आणि मग बघा, आता आपण पहिल्या काळात काय होतं, ते पेटवणीचे बैल असायचे, गोरे खुंड. त्याला तुमच्या भागात काय म्हणायचे, नवीन ते गोरं असते, ती बैलगाडीला झुपते. एक तरुण तरणाबाड पोरगा, त्यानं ते झुपले बैलगाडीला. बैलगाडीला झुपल्यानंतर ती बैलगाडी अशी रस्त्यात आली. आता ते नवीन गोरे, ते काय त्याला आवरत नव्हते. आणि त्याच वेळेस एक रस्त्यामध्ये एक मावशी मिसरी लावत बसली होती आणि तिचं 5 वर्षाचं लेकरू असं रस्त्यामध्ये होतं. आणि ते लांबून ओरडते, मावशे, बैल मला आवरना, ते लेकरू बाजूला कर.
ती म्हणते मरू दे लेकरू, तुला दावते पोलीस स्टेशनला. मग ती थोडी गाडी 500 फुटावर आली. मावशे मला बैल आवरणात ग, खरंच ते तू जरा बाजूला करते लेकरू. आता ती मिस्त्री लावत होती बाई, तिचा थाटच बघाव. मरू दे लेकरू, तुला दावते कोर्टामध्ये. कशाचं काय मारा, ते 100 फुटावर आलं ती गाडी आणि त्या लेकराचं डोकं टमॅटोसारखं फुटलं. कोर्टात केस उभी राहिली याच्या विरोधात. कोर्टात केस उभी राहिली. काही दिवसांना निकाल, त्याच्या अगोदर आर्ग्युमेंट करायची असती वकिलांनी, आणि ती वकिलाची आर्ग्युमेंट सुरू झाली. त्यावेळेस ते वकील साहेबाला म्हणतात, तो तरणाबाड पोरगा म्हणतो, हे बघा मला माझ्या लग्नाला आलेल्या मुली आहेत 3, आणि मी जर खडे फोडायला जेलमध्ये गेलो तर माझ्या पोरींचं कोण बघल, तुम्ही मला वाचवा साहेब, वाचवा, कसंही करून वाचवा. मग वकील साहेब काय म्हणतात, एकच उपाय आहे याला. काय उपाय आहे? की मी कोर्टात जितकं बोल जितकं म्हणेल तुला तितकंच बोलायचं, त्याच्या व्यतिरिक्त दुसरं बोलायचं नाही. ते मला काय म्हणायचं, फक्त एकच म्हणायचं, जे साहेबांनी कसं जरी आडवं उभं कसं जरी विचारलं तर काय बोलायचं, बुईंग म्हणायचं. काय म्हणायचं? बुईंग. मग आता ते कोर्टात आलं, बैलगाडीवाला, ती मावशी, दोघांचे वकील, जेस साहेब. आणि प्रसंग बघा, त्याला विचारलं तुझं नाव काय जेस साहेबांनी? बुईंग. गावाचं नाव बुईंग, जिल्ह्याचं नाव बुईंग. अरे तू या बाईचं लेकरू मारलंस का? बुईंग. अहो वकील साहेब याच्या डोक्यात काय फरक पडला का? साहेब तुम्हीच विचारा ना त्याला, मला काय माहित नाही. अरे तू 3 वर्षापूर्वी ह्या बाईचं लेकरू तूच मारलंस का? बुईंग. त्याचा आपला दणका एकच सुरू. मग त्या मावशीला दमच निघना, ती उठली, साहेब हे चांगलं बोलतंय, चांगलं बोलतंय. 3 वर्षापूर्वी 1000 फुटावर येत होतं तेव्हा म्हणत होतं, मावशे तुझं लेकरू बाजूला कर, चांगलं बोलतंय. ते चांगलं बोलतंय कशावरनं मला माहित आहे म्हणली मावशी. तेव्हा तुम्ही काय करत होतात? मी मिस्त्री लावत होते. तुम्ही त्याला काय म्हणलात? मी म्हणलं पोर मरू दे, तुला पोलीस स्टेशनला दाखवते. मग जे साहेब म्हणले आता मला वेगळा पुरावा शोधायची गरज नाही, मेलेल्या पोरांची तुम्ही आई सांगतायत की तुमचं पोर कुणी मारलं, तुमच्यामुळेच गेलेलं आहे, त्यानं त्याचं कर्तव्य चोखपणे पार पाडलेलं आहे. म्हणजे काय बघा, मग ते पुन्हा वकील साहेबाकडे येतं आणि वकील साहेबाला म्हणतं, वकील साहेब, वकील साहेब म्हणतात माझ्या त्यावेळेचे पैसे कमी होते वकिलाचे, 500-1000 रुपये. ते म्हणले 500 रुपये बुईंग वकिलाला बी. अरे ते तेवढ्या पुरतं होतं रे, कोर्टापुरतं नाही. आणि मग त्याचं एकच ठरलेलं होतं, वचन मोडी बोलिले ते.
म्हणून अभंगाच्या चौथ्या चरणात
तुका
मला जाता जाता एक सांगावंसं वाटतं की प्रत्येक वेळेस एक संदेश असतो कीर्तनकारांचा आणि असायलाच पाहिजे तो. मग ती आता वाटतं तिला ही काय मधवी ऐकत नाही, मग तिच्यापेक्षा थोड्या मोठीकडे जातो. मोठीकडे गेल्यानंतर म्हणते, ताई थोडंसं भाजीत मीठ घालता का, मला मैत्रिणीला भेटायला जायचंय. अगं काम लवकर होत नाही तर सकाळी लवकर उठत जा की. तू नव्हती तेव्हा, ती मधली नव्हती तेव्हा मीच सगळ्या सकाळी लवकर उठायचे, दिराचं करायचे, नवऱ्याचं करायचे, सासूचं करायचे, सासऱ्याचं करायचे. हा, तुला लवकर उठता येत नाही का? तुझी मैत्रीण येणार होती तर शहराला. ती मीठ घालत नाही. मग ती जाते कुणाकड? कुणाकड? हायकमांडकड, सासूकड. आता सासूकड गेल्यावर सासूला म्हणते, आत्या जरा आत येता का? <laughs> स्वयंपाकघरात आत येता का? आता ती कशाची येते? ती तर म्हणते, तू मला कसं काय काम सांगितलंस? हा, मग तिनं सगळा इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र तिचं सगळं काढते ती सासू. मग तिला वाटतं आता ह्या तिघी बी काय मीठ घालत नाहीत. आणि मग ती जाती भेटायला. तशीच भाजीत म्हणते आता मीठ टाकावं, जाऊ द्या शिजू अगर न शिजू. ती भाजीत मीठ टाकती धाकटी आणि निघून जाती. मग आता मदवीला काय वाटतं, मदवीच्या मनात नाही म्हणलं तरी थोडासा पश्चाताप तयार होतो. ती म्हणती कधीच नाही ग, तिनं पहिल्यांदाच काम सांगितलंय. माझी जर लहान बहीण असती आणि तिनं जर असंच काम सांगितलं असतं तर मी केलं नसतं का? काय होते, मीठ तर घालायचं सांगितलंय तिनं. मग ती जाती मीठ घालती. मग त्याच्यानंतर मोठी म्हणती याच ठिकाणी माझी लहान बहीण असती तर काय होते, मीठ तर घालायचं आहे. ती जाती, ती पुन्हा मीठ टाकते मोठी. सासूला वाटतं आता याच ठिकाणी माझी जर पोरगी असती आणि तिला जर मैत्रिणीला भेटायला शहराला जायचं असतं तर काय झालं असतं, काय होतंय मीठ टाकलं तर. आणि मग तीही जाती आणि तीही त्याच्यात मीठ टाकती. आता बघा, ज्या भाजीत एकीनं मीठ टाकायचंय त्या भाजीत किती जणींनी मीठ टाकले? 4 जणीनं. काय भाजी चवदार झाली असेल होती. आणि मग घरातला कुटुंब प्रमुख येतो, खादीचे कडक कपडे स्टार्च केले, कडक टोपी, येतो घरात. घरात आलं की म्हातारी त्याला जेवण वाढते. म्हातारी जेवण वाढल्यानंतर त्याला कळतं भाजीत मीठ जास्त. मग तो म्हणतो आज दही आहे का घरामध्ये? मग ती म्हणते हो आहे की दही फ्रीजमध्ये आहे. मग ती दही घेते आणि त्या भाजीत मिसळून खाते. मग त्यावेळेस तो जातो, तृप्त होतो. आणि मग हे तिघंजण भाऊ येतात. तिघंजण भाऊ आल्यानंतर ते जेवायला बसतात. त्यांनाही लक्षात येतं, धाकटा मदव्याकडे बघतो, मदवा थोरल्याकडे बघतो, त्यांना कळतं भाजी कशी झालेली आहे. आणि मग ते म्हणतात बाबा जेवले का गाई? हो जेवले जेवले. बाबांनी काय केलं आज? अरे तुझे बाबा कधीच दही घेत नाही तरी आज बाबांनी तुझ्या दही घेतलं. बरं आम्हाला एक एक वाटी दही दे बरं. मग त्या तिघांनी दही घेतलं मागून आणि ते दही त्या भाजीमध्ये मिसळून तृप्त झाले. आणि तिघही जेवण तृप्त झाले आणि गेले बाहेर. मग ह्या तिघीजणी आणि सासू म्हणजे चौघीजणी बसल्या. कोण? जया, कल्पना, ऐश्वर्या, माधुरी, ह्या चौघीजणी बसल्या. चौघीजणी जेवायला बसल्या आणि जेवायला बसल्यानंतर चौघींच्याही लक्षात आलं भाजीमध्ये मीठ जास्त झालेलं आहे. हे बघा, हा दृष्टांत झाला. माझा भाव लक्षात घ्या, माझा सिद्धांत लक्षात घ्या या पाठीमागचा, की जी भाजी उकिरड्यावर फेकण्याच्या लायकीची झालेली आहे, पण त्या कुटुंब प्रमुखानं कोणताही वाद घातलेला नाही, कारण त्याला माहिती आहे की वाद घालून ही भाजी काय गोड होणार नाही. त्यापेक्षा आपण दही घालून या भाजीचं जर मंथन केलं तर घरातला वाद मिटेल.
म्हणून कुटुंब हे राम राज्यासारखं एकत्र पाहिजे. एकत्र कुटुंबाचं वजन असतं गावामध्ये. हा झाला कुटुंबासाठी संदेश. आता पोरांसाठी, पोर हो ऐका, अभ्यास करा, चांगलं शिक्षण घ्या, नाहीतर बायकाच्या फक्त इस्त्र्याच करायच्या आहेत साड्याच्या. त्याच्यामुळं शिक्षण शिका, आपल्या गुरुला गुरु चांगल्या पद्धतीनं माना. जर क्रोधी गुरु असेल तर जमदाग्नी म्हणून त्याचा स्वीकार करा, लोभी असेल तर वामन रूपी म्हणून स्वीकार करा, हरकत नाही, पण गुरुचा मान ठेवा. गुरुची कृपा होणं गरजेचं असतं. आणि बघा आता जाता जाता फक्त एवढं सांगतो, माणसाला प्रत्येक जीवनामध्ये अहंकार येत असतो, की अहंकार माणसाला कधीच आला नाही पाहिजे. माणसाची वृत्ती संत वृत्ती असली पाहिजे. बघा माऊलींच्या आयुष्यामध्ये काही कमी प्रसंग आले का हो? दुःखाचे प्रसंग आलेले आहेत. जेव्हा निवृत्ती दादांना मांड खायची इच्छा झाली तेव्हा त्यावेळेस आळंदीतल्या काही लोकांनी मांड खाण्यासाठी खापर मिळू दिलं नाही. त्यावेळेस माऊली म्हणतात, पांडुरंग परमात्म्याला विनंती करतात, हे देवा मी तुझा आहे दास, माझ्या भक्तीचा करू नको नाश. आणि त्यावेळेस पांडुरंग परमात्म्यानं दन दिशा उडी मारली आणि आळंदीत आले आणि माऊलींचा जठराग्नी प्रज्वलित केला आणि त्या मांडीवर मांड भाजलं. आणि ते मग निवृत्ती दादा खायला लागले. त्यावेळेस म्हणतात, मुक्ता आज मांड्याला काय चव आहे ग. त्यावेळेस मुक्ताबाई म्हणतात, दादा मांड मी केलं म्हणून चव नाही, दादा ते मांड माऊलीच्या पाठीवर भाजलं म्हणून त्या मांड्याला चव आहे. वाईट विचार पंडिताच्या डोक्यात माजलं, पण तरी सुद्धा ज्ञानोबरायांनी ज्ञानाचंच अमृत पाजलं. 7 वर्षाच्या मुक्ताबाईचं बोलणं ज्ञानोबरायांना साजलं आणि भक्तीचं प्रकरण पूर्ण महाराष्ट्रात गाजलं. तेव्हा खिडकीतून बघणाऱ्याचं गबू गबू वाजलं. आणि एकदा माऊली असेच वैकुंठात जातात, वैकुंठात गेलेले आहेत, तिथं पंगत सुरू आहे, अर्जुन महाराज बसलेले आहेत आणि त्या पंक्तीला आयोजक कोण आहेत? भगवान विष्णू परमात्मा आहेत, लक्ष्मी माता आहेत. आणि त्यावेळेस तिथं ते दारात उभे आहेत माऊली. माऊली विचार करतात, आता आपल्याकडे पद्धत काय आहे, जेवायला बसल्यानंतर या जेवायला म्हणायची. तसं अर्जुन महाराज म्हणतात या जेवायला, पण माऊली विचार करतात ज्याची पंगत आहे ते तर मला या म्हणत नाहीत आणि मी जायचं कसं आतमध्ये, बरोबर आहे ना? दुनियाचा बाप भगवान विष्णू मला म्हणत नाहीत की या म्हणून आतमध्ये, जगाची माता लक्ष्मी माता मला म्हणत नाही आत या या म्हणून, आणि मी कसं जायचं? आणि मग त्यावेळेस ते असे बाहेरून थोडीशी असे मान फिरकून जाणार वापस. त्याच वेळेस काय घडतं, लक्ष्मी माता आवाज देतात, माऊली माऊली म्हणलं की माऊली थांबतात. माऊलीत मी तुम्हाला बोललो नाही म्हणून रागवलात का माऊली? माऊली मी तुम्हाला याच्यासाठी उभं केलं दारामध्ये, कारण मला तुमचे चरण धुवायचे होते, चरण अमृत मला घ्यायचं होतं. बघा जगाची माता लक्ष्मी आहे, ती माऊलींचं तीर्थ घेते, संतांचं, आपला संत प्रकरणातला संतांचं तीर्थ घेण्याची तिची इच्छा आहे. आणि मग माऊली आतमध्ये येतात, मग पाणी फिरवतात ताटावरनं.
ताटाला पाट, चांदीचा पाट, आणखी बरंच काही काही. आणि मग ते असं पाणी फिरवतात आणि जेवण करणार. तितक्यात मुक्ताबाई म्हणतात, नाही रे दादा, नाही नाही. त्यांच्या लक्षात येतं की मुक्ताबाईचं म्हणणं आहे की हे तू जेवण जेवू नको. मग त्याच वेळेस माऊली ते ताट सरकवतात आणि ते ताट मुक्ताबाई हातात घेते आणि ते मृत्यू लोकात आणलं मुक्ताबाईनं. आपल्या पदराखाली झाकलं आणि ते मृत्यू लोकात आणलं. आणि जेव्हा माऊलीने ताटीचा दरवाजा लावून घेतला होता, मनामध्ये पूर्ण राग आहे समाजाविषयी, त्यावेळेस त्या ताटीच्या स्वरूपातले जे अभंग आहेत ना ते मुक्ताबाईने दिलेले आहेत. आणि जेव्हा ते ताटीचा दरवाजा उघडला ना, सहजे ब्रह्मरसाचे प्रगुणे अर्जुना लागे केले नारायणे, तेही अवसरे पाहुणे पातलो आम्ही, ताटी लावणी आत बसले ज्ञानदेव, निवृत्ती सोपान करे करो निउपाव, ताटी उघडा ज्ञानेश्वरा.
योगी पावन मनाचा, योगी पावन मनाचा,
योगी पावन मनाचा, योगी पावन मनाचा.
साहे अपराध जनाचा, साहे अपराध जनाचा, साहे
अपराध जनाचा, साहे अपराध जनाचा.
ईश्वराने झाले बंदे, ईश्वराने झाले बंदे, ईश्वराने झाले बंदे, ईश्वराने झाले बंदे,
विश्वराजे झाले बंदे,
विश्वराजे
झाले बंदे, विश्वराजे झाले बंदे, विश्वराजे झाले बंदे.
आणि मग माऊलींनी जो ताटीचा दरवाजा उघडला ना, तो ताटीचा दरवाजा नुसता नव्हता, तो चांगदेव पासष्टीचा दरवाजा होता, तो अमृत अनुभवाचा दरवाजा होता, तो ज्ञानेश्वरीचा दरवाजा होता, तो तुमच्या आमच्या अंतकरणातल्या हरिपाठाचा दरवाजा होता. आणि हे समजून घेणं गरजेचं आहे. बघा, अहंकार माणसाला गाडून टाकतो. अहंकार नसता कामा नये, कधीच असता. कोण परिपूर्ण आहे हो इथं? कुणीच परिपूर्ण नाही. माणूस परिपूर्ण असूच शकत नाही. Each man lies the ability of compassion, passion and peace. In Naxal affected area, Abujhmarh in Chhattisgarh, can strive the hard and best opportunity in international Olympic football. And that is the example of each of the youth. बघा, तुमच्या गावातलं एक छोटंसं व्यक्तिमत्व, मी आता ते फार छत्तीसगडमधल्या नक्षल अफेक्टेड एरियामधला एक युवक, तो हार्ड वर्क करतो आणि तो आंतरराष्ट्रीय स्तरावरच्या फुटबॉल स्पर्धेमध्ये भाग घेतो. नक्षल अफेक्टेड आहे, रोज जगणं आणि मरणं कुणाच्या तिथं हातात नाही. आपण तर फार सुखी आहोत अशा एरियामधला. आता ते तर खूप लांबचं उदाहरण झालं, पण आपल्याच गावातलं सोपान महाराजासारखं उदाहरण बघा. आज यूट्यूब चॅनल घरोघरी पोहोचलेला आहे या माणसाचं. अहो, मी पाहिले, मी जेव्हा गुरुदेवांकडं, आमच्या गुरुजींकडे शिकायला होतो, रात्री 1-1 वाजता बसायचे त्या चॅनलवर. का उगच माणसाचं एवढं नाव होत नसतं. आज गजर हरी कीर्तनाचा प्रत्येक घराघरात पोहोचलेलं चॅनल आहे. आणि हे कसं घडतं? हे तुमच्या कष्टानं घडतं. कष्ट घ्यावे लागतात, असंच नाही घडत. आज संस्थेमधले गुणवान विद्यार्थी असतील, जयजयराम महाराज असतील, आमचे निखिल महाराज असतील, सोपान महाराज असतील, आणि गुरुदेवांची कृपा पण पाहिजे. जेथे ती कृपा पाहिजे उरू, तेथेची मी व्यभिचारू, तरी का मी भस्मासुर अर्जुन म्हणे. कृपा पाहिजे आणि गुरुदेवाची कृपा आपल्यावर होण्यासाठी आपल्याला त्या दृष्टीने विचार करणं गरजेचं आहे. म्हणून पोरांनो, शिक्षण शिका. शिकलात तर वाचाल आणि वाचाल तर वाचाल या दुनियेमध्ये. म्हणून बघा, आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित असणारे गुरुवर्य गुरुजी यांना मी धन्यवाद करतो की ज्यांच्यामुळं माझ्या या मुखातून असे श्रवणीय शब्द तुमच्यासाठी निघालेले आहेत. ते सगळी त्यांची कृपा आहे. त्यानंतर या साथ संगतीला असलेले रघुनाथ महाराज असतील, सोपान महाराज असतील, यांचेही मी आभार व्यक्त करतो. विश्वनाथ महाराज असतील, बळीराम महाराज असतील, बाबूराव महाराज असतील, तसेच रुद्र महाराज असतील, या सर्वांना धन्यवाद देतो. आणि जे आपल्या सर्वांचं सर्वात जास्त पुण्य घेऊन जाणार आहेत ते विनेकरी बाबा यांना सुद्धा धन्यवाद देतो.
आणि गुरुवर्यांच्या चरणी, ज्ञानोबारायांच्या चरणी, तुकोबारायांच्या चरणी झालेली सेवा समर्पित करतो आणि सेवेला पूर्णविराम करतो. आणि ज्या नामसाधनेने आपल्याला वाणी दिलेली आहे, देह देवाचे कारणी. ज्ञानेश्वर माऊली.
ज्ञानेश्वर माऊली,
ज्ञानेश्वर माऊली,
जय जय ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली.
ज्ञानेश्वर.